महानगरपालिका हेडक्वार्टर शाळेत क्रांतीसूर्य प्रतिष्ठानच्या वतीने एक हजार चार वह्याचे वाटप. माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांची प्रमुख उपस्थिती. सोलापूर, दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मनपा मराठी मुलांची केंद्रशाळा हेडक्वार्टर, मनपा उर्दू शाळा हेडक्वार्टर, मनपा तेलुगू शाळा क्रमांक चार या शाळांमध्ये सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून शाळांना मदत करणारे क्रांतीसूर्य प्रतिष्ठानाचे संस्थापक अध्यक्ष श्री आदर्श भैया दडे यांच्या प्रयत्नातून व पुढाकाराने एक हजार चार वह्यांचे वाटप करण्यात आले. सदरील कार्यक्रम प्रसंगी माजी आमदार माननीय नरसय्या आडम मास्तर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रम प्रसंगी बोलताना माननीय आडम मास्तर म्हणाले की, सोलापूरमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक उभारण्यासाठी सर्वोपतरी प्रयत्न करेन. तसेच मनपा मराठी मुलींच्या केंद्र शाळेला हेडक्वार्टर येथील विद्यार्थ्यांच्या लेझिम पथकाने लेझिम पथकाचे त्यांनी कौतुक केले. सामाजिक कार्यकर्ते श्री लखन गायकवाड यांनी मनोगत व्यक्त करताना मनपा मराठी शाळा हेडक्वार्टर येथील विद्यार्थ्यांचे गुणवत्तेचे व संस्काराचे खूप कौतुक केले. सहशिक्षिका प्रांजली तरंगे यांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विषयी मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमप्रसंगी क्रांतीसूर्य प्रतिष्ठानाचे संस्थापक अध्यक्ष श्री आदर्श भैया दडे, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी मीनाक्षीताई पेटे, पोलीस उपनिरीक्षक श्री मोरे, ॲडव्होकेट श्वेता वाघमारे, माजी सरपंच श्री सुरेश कसबे व क्रांतीसूर्य प्रतिष्ठानाचे पदाधिकारी शशिकांत मेजर उकरंडे, बाळासाहेब लोंढे, सुनील रणदिवे, अजय दडे, अंबादास भावळे, विद्यार्थी, पालक व शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमास यशस्वी होण्यासाठी शाळेतील राजश्री पतंगे, दयानंद गायगवळी, जगदेवी तोडकरी यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे प्रास्ताविका मुख्याध्यापिका सविता जाधव, सूत्रसंचालन शिरीन शेख तर आभार प्रदर्शन सोमनाथ सोनलकर यांनी केले. Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी.
Satyavijay News चॅनल, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.